महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एक नवा वाद उफाळून आला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांची तुलना मुघल सम्राट औरंगजेबाशी केली आणि त्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले. सपकाळ यांच्या या वक्तव्यावर भाजपने तीव्र नाराजी व्यक्त केली असून राज्यभर त्यावरून जोरदार प्रतिक्रिया उमटत आहेत. हे नेमके काय प्रकरण आहे याचा आज आपण आढावा घेणार आहोत. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या एका भाषणात फडणवीस यांच्यावर टीका करताना म्हटले की Aurangzeb हा एक केवळ क्रूर शासक नव्हता, तर त्याने आपल्या सत्तेसाठी स्वतःच्या कुटुंबातील लोकांचा बळी घेतला. त्याने आपल्या वडिलांना तुरुंगात टाकले, मोठ्या भावाची निर्घृण हत्या केली आणि लहान भावाला विषप्रयोग करून संपवले. Aurangzeb सतत धर्माचा आधार घेत होता आणि त्याचा वापर राज्यकारभारासाठी करत होता. आज मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा तेवढेच क्रूर आहेत. ते देखील नेहमी धर्माचा वापर करून सत्ता टिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. या वक्तव्यामुळे भाजपमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अनेक भाजप नेत्यांनी सपकाळ यांच्या या विधानाचा निषेध करत काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. Maharashtra तील राजकीय वातावरण यामुळे आणखी तापले आहे आणि दोन्ही पक्षांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सपकाळ यांच्या विधानाला बालिश आणि बेजबाबदार असे संबोधले आहे. त्यांनी म्हटले की हे विधान केवळ महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासणारे आहे. DevendraFadnavis यांनी राज्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर योगदान दिलेले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra ने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेत आणि आता केवळ राजकीय स्वार्थासाठी काँग्रेस त्यांची तुलना औरंगजेबासारख्या क्रूर शासकाशी करत आहे. हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि जनतेचा अपमान आहे. भाजपच्या इतर नेत्यांनी देखील सपकाळ यांच्यावर टीका केली. भाजप प्रवक्ते केशव उपाध्याय म्हणाले, Aurangzeb हा एक आक्रमक शासक होता ज्याने हिंदूंवर अत्याचार केले. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अनेक संतांचे हाल झाले. आज जर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष फडणवीस यांची तुलना औरंगजेबाशी करत असतील तर ते महाराष्ट्राच्या इतिहासाचा अपमान करत आहेत. काँग्रेसला हा अपमान महागात पडेल. सपकाळ यांच्या विधानानंतर राज्यभर भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबादसह विविध ठिकाणी काँग्रेसच्या विरोधात निषेध मोर्चे काढण्यात आले. कार्यकर्त्यांनी सपकाळ यांच्या प्रतिमा जाळल्या आणि काँग्रेस विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयासमोर निदर्शने करत सपकाळ यांना तात्काळ माफी मागण्याची मागणी केली. काही ठिकाणी या निषेध मोर्चांमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आणि पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. या संपूर्ण प्रकरणावर Shivsena ठाकरे गट देखील मैदानात उतरला आहे. UddhavThackeray यांनी भाजपवर निशाणा साधत म्हटले की भाजप जो लोकांना धमकावून पक्ष फोडतो ते औरंगजेबाच्या मानसिकतेसारखेच आहे.
Aurangzeb आने जसे आपल्या सत्तेसाठी रक्तपात केला, तसेच भाजप सुद्धा सत्तेसाठी राजकीय खेळी खेळत आहे. फडणवीस आणि भाजपकडे लोकांचे प्रश्न सोडवण्याची क्षमता नाही, त्यामुळे ते फक्त धार्मिक ध्रुवीकरणावर भर देतात. Shivsena ठाकरे गटाच्या नेत्यांनी देखील सपकाळ यांच्या विधानाचे समर्थन केले आणि भाजपच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. भाजपच्या विरोधानंतर काँग्रेसने सपकाळ यांच्या विधानाचे समर्थन करत भाजपवर पलटवार केला आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी फडणवीस सरकारवर निशाणा साधला आणि म्हटले की फडणवीस सरकार हे संविधान विरोधी आहे. ते केवळ धार्मिक ध्रुवीकरण करून सत्तेत राहण्याचा प्रयत्न करत आहेत. Maharashtra आणि देशाची जनता आता भाजपला धडा शिकवेल. संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस लढत राहील. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी देखील भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आणि म्हटले की फडणवीस आणि भाजपकडे लोकांच्या मूलभूत प्रश्नांवर उत्तर नाही. Maharashtra तील बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, महागाई यावर उत्तर देण्याऐवजी भाजप धार्मिक राजकारण करत आहे. हेच Aurangzeb आचे खरे वारसदार आहेत. या वादामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात तणाव वाढला आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मुद्द्यावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये जोरदार संघर्ष सुरू आहे. हा वाद पुढे किती मोठा होईल यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते हा वाद भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांसाठी मोठा मुद्दा बनू शकतो. भाजपला हिंदू मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी हा मुद्दा महत्त्वाचा वाटू शकतो, तर काँग्रेसला हा मुद्दा भाजप विरोधी मतदारांना आकर्षित करण्यासाठी उपयोगी ठरू शकतो. या संपूर्ण प्रकरणामुळे Maharashtra तील कायदा आणि सुव्यवस्थेच्या स्थितीबाबत चिंता निर्माण झाली आहे. पोलीस विभागाने संवेदनशील भागांमध्ये बंदोबस्त वाढवला आहे. काही ठिकाणी भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये तणाव वाढल्याने पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला आहे. विशेषतः औरंगाबाद, पुणे आणि नागपूर सारख्या संवेदनशील भागांमध्ये पोलिसांनी सतर्कता ठेवली आहे. विरोधी पक्षांमधील संघर्ष वाढल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असे पोलीस अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या वादाचा शेवट काय होईल? सपकाळ यांच्या वक्तव्यावर भाजप आणखी आक्रमक भूमिका घेईल का? काँग्रेस या वादावर ठाम राहील का, की काही प्रमाणात माघार घेईल? Shivsena ठाकरे गट आणि इतर विरोधी पक्ष यावर पुढे काय भूमिका घेतील हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल. आगामी काही दिवसात या मुद्द्यांवरती आणखी घडामोडी घडण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या वादाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा प्रभाव पडू शकतो. पुढील घटनाक्रम पाहण्यासाठी सर्वांचे लक्ष लागले आहे. या सगळ्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच चर्चेसह. जय हिंद, जय Maharashtra.